जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोनोबूस्ट या टॉनिकचा वापर आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये कोणत्या आजारांमध्ये करू शकतो, त्याचबरोबर यामध्ये कोणकोणते घटक येतात, तसेच आपला आपल्या शेळ्या मेंढ्यांना किंवा त्यांच्या बोकडांना याचा काय फायदा होतो, तसेच यामधले घटक आपल्या शेळ्यांचं वजन वाढवण्यासाठी, त्यांची ओव्हरऑल ग्रोथ करण्यासाठी किंवा त्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी काय मदत करतात, या सर्व गोष्टींविषयी माहिती पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. पहिली तर गोष्ट, टोनोबूस्टविषयी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ अवेलेबल आहे, त्यामध्ये आपण यामध्ये जे घटक आहेत आणि त्याचा आपल्या जनावरांमध्ये नेमका काय फायदा होतो याविषयी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. पण आज आपण याचा फायदा आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये कसा करू शकतो, तर बघायला गेलं तर आपल्याला टोनोबूस्टमध्ये एकूण पंचेचाळीस घटक बघायला मिळतात, ज्यामध्ये आपल्याला विटॅमिन्स पंधरा प्रकारचे विटॅमिन्स मिळतात, त्याचबरोबर सतरा प्रकारचे ॲमिनो ॲसिड्स आणि नऊ प्रकारची मिनरल्स, प्रोबायोटिक्स दोन प्रकारची आणि पेप्टाइड्स आणि न्यूक्लिओटाइड्स असे एकूण पंचेचाळीस घटक आपल्याला यामध्ये बघायला मिळतात. आता टोनोबूस्ट आपल्या शेळ्या मेंढ्यामध्ये नेमकं काय काम करतं, तर ज्या शेळ्या मेंढ्यांमध्ये विटॅमिन्स आणि मिनरल्सची कमतरता झाल्यामुळे त्यांची वाढ खुंटलेली आहे, त्याचबरोबर त्यांची पा पाहिजेशी ग्रोथ होत नाही किंवा त्यांच्या बॉडीला जो ग्लो यायचा आहे तो येत नाही, तर हे सर्व आणण्यासाठी टोनोबूस्टमध्ये जे विटॅमिन्स, मिनरल्स, ॲमिनो ॲसिड्स आहेत किंवा प्रोबायोटिक्स आहेत हे एकदम उत्तम प्रकारे काम करतात. तसेच जर याचा रेग्युलर वापर केला तर आपले जे शेळ्या मेंढ्या आहेत ती वातावरणातील बदलाला बळी पडत नाहीत, म्हणजे वातावरणातील बदलामुळे किंवा व्हायरल जो त्यांना येणार आहे तो त्यांना येत नाही, कारण की यामुळं त्यांच्या शरीरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये इम्युनिटी वाढवली जाते आणि जे आपलं शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा लहान करडांमध्ये मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण आहे ते एकदम कमी होऊन जातं. त्याचबरोबर जे समजा आपण बाजारातून शेळ्या आणतो तर कधी कधी काय होतं तर त्या खूप विकनेसमध्ये असतात किंवा स्ट्रेसमध्ये जातात, तर अशा वेळेला टोनोबूस्ट जर आपण त्यांना दिलं तर तिथे आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. म्हणजे जे आपल्या स्ट्रेसमध्ये जाणाऱ्या शेळ्या मेंढ्या आहेत किंवा ज्या खराब झालेल्या आहेत किंवा कुणा काय काय शेळ्या मेंढ्यांना जास्त गोचिड असतात त्यामुळे ते एकदम खराब झालेले असतात, तर अशामध्ये सुद्धा त्यांना स्ट्रेसमधून बाहेर काढण्यासाठी आपण टोनोबूस्ट या टॉनिकचा वापर करू शकतो. त्याचबरोबर बऱ्याच शेळ्यांमध्ये आपल्याला बघायला मिळतं की ज्या आपल्या शेळ्या अशा एक दोन तीन वेताच्या झालेल्या आहेत त्या म्हणजे माझावरती कधी कधी म्हणजे त्यांचा माझा इनबॅलन्स होतो, म्हणजे माझावरतीच येत नाही त्या कधी कधी वेल्यानंतर चार महिने झाले, पाच महिने झाले व त्यांची आपली करडं विकली तर त्या माझावरती येत नाहीत किंवा माझावरती जरी आल्या तर विटॅमिन्स आणि मिनरल्सच्या कमतरतेमुळे त्या गाभण जात नाहीत किंवा सततच्या बळसतात. तर अशा अवस्थेमध्ये सुद्धा आपण टोनोबूस्ट या टॉनिकचा वापर करू शकतो, तिथे आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो.
तसेच जे आपल्या शेळ्या मेंढ्यांची समजा काय आपण बोकडे बाजारातून आणतो तर बऱ्याचदा काय होतं की आपण त्यांना भरपूर प्रमाणात पौष्टिक खाद्य देतो, म्हणजे खपरी पेंड देतो, अजून गव्हाचा भुस्सा किंवा आपलं गहू देतो रेशनिंगचे, असं भरपूर त्यांना आपण खायला देतो. पण आपल्याला किंवा त्यांना त्याचबरोबर जंतावरचा डोस देतो, जंता डिवर्मिंग केलेलंच असतं, लिव्हर टॉनिक देतो, पण तिथेही आपल्याला त्यांची वाढ झालेली दिसत नाही. तर अशा अवस्थेत सुद्धा आपण टोनोबूस्ट या एका टॉनिकचा वापर करणं गरजेचं आहे. आता मी म्हणत नाही की आपण असे लिक्विड म्हणजे आता हे कॉस्टली लिक्विड आहे, हे प्रत्येकानं कंटिन्यू आपल्या शेळ्या मेंढ्यांना देणं गरजेचं आहे असं नाही. आपण याचा योग्य पद्धतीमध्ये जर वापर केला म्हणजे समजा जर आपल्या शेळ्या मेंढ्यांना भरपूर प्रमाणात खायला देऊन सुद्धा आपल्याला त्यांची ग्रोथ होताना दिसत नाही तर अशामध्ये आपण टोनोबूस्टचा वापर करू शकतो. त्याचबरोबर समजा आपली जी शेळ्या मेंढ्याची करड आहेत तर आता आपल्याला एक टार्गेट असतं की सरासरी पाच महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये आपलं बोकड विकायला आलं पाहिजे. तर अशा वेळेला किंवा आपली जी पाट आहे ती लवकरात लवकर गाभण गेली पाहिजे. तर बऱ्याचदा काय होतं की आता समजा पाटीचा जर विचार केला तर काय काय पाटी आपल्या लवकर गाभ जातात पण त्यांना वेताना बरीच अडचण येते किंवा वेताना त्यांच्यामध्ये गाभणण्याचे आपल्याला बऱ्यापैकी प्रमाण दिसून येतं. तर अशा अवस्थेत सुद्धा त्यांची ओव्हरऑल ग्रोथ करण्यासाठी आपण टोनोबूस्ट या टॉनिकचा वापर करू शकतो. त्याचबरोबर जे विक्रीसाठी बोकडं आणलेले आहेत किंवा जे आपले घरच्या घरी बोकडं झालेले आहेत ते दूध भरपूर पित आहेत पण त्यांच्या अंगी लागत नाही, तर अशा वेळेला आपण ते बोकडे एक महिन्याचे झाल्यानंतर सुद्धा त्यांना हा टॉनिक चालू करू शकतो. तिथे आपल्याला आपल्या बोकडांची ओव्हरऑल ग्रोथ झालेली बघायला मिळते. म्हणजे हे जर एक टॉनिक असेल तर आपल्या शेळ्यांना आपण फक्त जर डिवर्मिंग केलं तर त्यांना आपण लिव्हर टॉनिक देण्याची काही गरज नाही आहे, कारण की टोनोबूस्टमध्ये लिव्हर एक्स्ट्रॅक्ट हे आपल्याला मिळून जातं. आणि यामध्ये असणारे लिव्हर एक्स्ट्रॅक्ट म्हणजेच पेप्टाईड किंवा न्यूक्लियोटाईड म्हणा, यामुळं काय होतं तर आपल्या शेळ्यांना ही भूक लागते, म्हणजे आपल्याला लिव्हर टॉनिक द्यायची तर गरज नाही ह्यामध्ये. आपल्या शेळ्यांना भूक ही लागते, त्यांची डायजेस्टिव्ह सिस्टीम ही व्यवस्थित राहते, त्याचबरोबर आपल्या शेळ्याही योग्यपणे माजावे येणार आहेत, गाभण जाण्याला अडचण येत नाही. त्याचबरोबर ज्या लवकर गाभ गेलेल्या पाट्या आहेत त्यांची पूर्ण ओव्हरऑल ग्रोथ होण्यासाठी आपण टोनोबूस्ट या टॉनिकचा वापर करू शकतो. म्हणजे जर ओव्हरऑल बघायला गेलं तर टोनोबूस्ट टॉनिकमध्ये आपल्याला एकूण फोर्टी फाय म्हणजे पंचेचाळीस जे घटक मिळतात त्याचा फायदा आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला बघायला मिळतो. आणि माझं जर स्पेशल सजेशन म्हटलं तर सरासरी जर आपण बाजारातून समजा बोकड खरेदी करून विकण्याचा व्यवसाय करत असू तर अशामध्ये आपण चांगल्या आपल्या बोकडांच्या ग्रोथसाठी टोनोबूस्ट या लिक्विडचा वापर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर समजा आपण घरच्या घरी शेळ्यांचा व्यवसाय करत असू आणि आपल्या शेळ्यांची चांगली ग्रोथ होत नाही तर अशामध्ये सुद्धा आपण त्यांना टोनोबूस्ट जर दिलं तर आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. आता जर टोनोबूस्टच्या डोसचा विचार केला तर आपल्या ज्या मोठ्या शेळ्या आहेत किंवा मेंढ्या आहेत त्यांच्यामध्ये आपण पाच मिली पर डे याप्रमाणे त्यांना याचा डोस देऊ शकतो. आणि जर त्यांची लहान करडे आहेत किंवा त्यांची जी दूध पिणारी करडं आहेत ती सरासरी एक महिन्याची झाल्यानंतर किंवा पंधरा वीस पंचवीस दिवसाची झाल्यानंतर आपण त्यांना एक मिलीनं त्यांना चालू करू शकतो. त्याचबरोबर जर समजा चार ते पाच महिन्याच्या आपली करडं आहेत तर त्यांना तीन मिली, चार मिली किंवा पाच मिली त्यांच्या वजनाप्रमाणे आपण त्यांना याचा डोस देऊ शकतो. तर शेळी पालक मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण टोनोबूस्ट या टॉनिकचा जर वापर केला तर जो आपला खर्च त्यांच्या शेळ्या मेंढ्यावरती होतोय त्याचा ॲज it is आपल्याला नफा तर मिळणारच आहे. त्याचबरोबर आपल्या शेळ्या मेंढ्यांची ओव्हरऑल ग्रोथसुद्धा होणार आहे. आणि ज्या शेळ्या मेंढ्या आपल्या गाभण जायला त्रास देत आहेत किंवा माझावरती येत नाहीत त्याही माझावरती या टॉनिकने येणार आहेत आणि त्यांची शरीरयष्टी चांगली राहणार आहे. तर शेळीपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला टोनोबूस्ट या टॉनिकविषयी संपूर्ण माहिती समजली असेल. जर तुम्हाला याच्याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेळीपालक किंवा पशुपालक मित्रांमध्ये या व्हिडिओला शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.